आपल्या मित्र पक्षांचे सर्वच मान्यवर नेते आणि जमलेल्या माझ्या बांधवानो भगिनी आणि मातार थांबा थी। ठीक आहे ठीक आहे माझं वर्णन वर्णन संयमी म्हणून एवढं काही केलेलं आहे की नेमकं बोलायचं काय ठीक आहे माझं वर्णन संयमी म्हणून केल्यानंतर मी नेमकं बोलायचं काय हा माझ्यासोबत मी सभागृहात येताना मला कोणीतरी सहज सांगितलं की उद्या हनुमान जयंती आहे यशोमती ताई मुहूर्त चांगलं साधलंय कारण आज आम्ही इथे सगळे जे आलो आहोत ती थापाड्यांची खोटारड्यांची भ्रमाची लंका जाळण्यासाठी आलेलो आहोत पण आजपर्यंत खूप झालं खूप पाहिली यांची थेर हा मतदारसंघ तसा मी असं म्हणेन अभिमानाने म्हणेन की शिवसेनेचा आणि शिवसेनेचा हा पाच वेळा मतदारसंघ जिंकल्यानंतर मला यशोमती ताई म्हणाल की साहेब तुम्ही इकडे लढण्याची गरज नाही तिकडे जे काय आहे आम्हीच त्यांचा बंदोबस्त करतो म्हटलं करा आणि मला खात्री आहे या मतदारसंघातला प्रत्येक कट्टर शिवसैनिक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा प्रेमी शिवसेनेचा प्रेमी मतदार हा कधीही गद्दाराला साथ देणार नाहीच आणि अपमानाचा सूड घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही कारण शिवसेना जे काही करते ते समोरून करते मागून वार करणारी आमची अवलाद नाहीये समोरासमोर या आम्ही छातीवरती वार झेलणारे आणि छातीवरती समोरून वार करणारे आहोत आणि म्हणून मी आज मुद्दामून आलो की एक मोठी जाहीर सभा घ्यावी असं माझ्या मनात देखील होत पण संध्याकाळची सभा ही एवढा तर वेळापत्रक घट्ट झालंय की काही जमत नाहीये आज संध्याकाळी तर मी वर्ध्याला सभा सभेसाठी जातोय हो काल बुलढाण्याची सभा झाली पूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये एक प्रचंड लाट दिसते प्रचंड म्हणजे याचं वर्णनच करू शकत नाही कदाचित अशी लाट ही आणीबाणीच्या नंतर आली असेल तेव्हा तर आपण सगळे लहान होतो पण त्याही पेक्षा मोठी लाट आज देशामध्ये उसळले हे सगळ्यांना जाणवते प्रचाराचे मुद्दे तेच आहेत पण विशेष म्हणजे आपले माननीय प्रधानमंत्री तत्कालीन मी का म्हणतो कारण त्यांची दहा वर्ष पूर्ण झालेत या निवडणुकीच्या काळामध्ये कोणी प्रधानमंत्री असत नाही ते काळजीवाहू असतात ते त्यांच्या पक्षाची काळजी वाहत आहेत म्हणून ते काळजीवाहू आहेत जोपर्यंत शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होती त्यावेळेला प्रधानमंत्री जी मोदी आपल्या महाराष्ट्रात किती प्रचार सभांना आले होते आणि आता किती येत आहेत आता अगदी गल्ली बोळामध्ये जात आहेत आणि दर वेळेला काहीतरी एक जातीय समीकरणाचा पिल्लू सोडून घेत आहेत काल एका कुठल्या तरी सभेत ते म्हणाले की काँग्रेस ज्यांना जास्त मुलं होत आहेत त्यांना सगळी संपत्ती वाटून टाकेल अह मग दहा वर्ष तुम्ही तिकडे बसला होता कमी मुलं होणाऱ्यांना का नाही वाटली आता जास्त मुलं कोणाला होतात आणि कमी मुलं कोणाला होते, होते ते मोदींना कसं कळते देव जाणे त्यांच्याकडे यंत्रणा असेल कारण प्रधानमंत्री आहेत पण दहा वर्ष तुम्ही सत्तेवरती बसल्यानंतर होताच तुम्ही सत्तेवरती आम्हीच पुरखा होतो तुम्हाला तिथपर्यंत नेण्यात नेण्यासाठी पंधरा लाख रुपये येणार होते पंधरा लाख काय आलेले नाही आहेत आणि आता ते जे काय चालतंय मी कालच्या सभेत बोललो काही मुद्दे मला मुद्दामून सगळ्या सभेत सांगायचे कारण ही निवडणूक जी होते ती त्यांच्या जीवन मरणाची नाही ही शेतकऱ्याची आणि तुमच्या आमच्या जीवन मरणाची लढाई आहे आयुष्य कसं जगायचं स्वातंत्र्यामध्ये लढायचं की पारतंत्र्यामध्ये लढायचं आणि अमरावतीची जी भूमी आहे तुकडोजी महाराज यशोमतीताई गेल्या वेळेला मी स्मारकावरती आलो तो गाडगे महाराज गाडगेबाबांनी एक धर्म शिकवलेला आहे आणि तुकडोजी महाराज दुसरी काही भजन कीर्तन करत नव्हते बसले त्यांची कीर्तन सुद्धा ही देशप्रेमाने ओथंबलेली होती क्रांतिकारकांना प्रेरणा देणारी होती आणि मी जर का नीट विसरलो नसेल तर त्यांच्याच त्या दोन ओळी आहेत पत्तर सारे बॉम्ब बनेगे भक्त बनेगी सेना झाडू झडले शस्त्र बनेगे नाव लगेगी किनारे यासाठी भारत मातेसाठीच त्यांनी त्यांची जी का अमोघ वाणी होती त्या वाणीतून देशप्रेम जागृत केलं होतं आणि आज जे सत्तेवरती बसले त्यांचा स्वातंत्र्य लढायशी काढीचाही संबंध नव्हता कुठेही नव्हता कधीही नव्हता पण आज मला त्यांना विचारायचंय कि इथे जरा आम्ही कुठे काही म्हंटल की महिलेचा अपमान स्त्रीचा अपमान मग प्रधानमंत्री करायची तिकडे येतील ते आले का त्यानं जाऊन विचारा की अहो प्रधानमंत्री जी तुमच्याच सभेत तुमचे तिथले पलीकडचे जे मुनगट्टीवार मानगुट्टीवरती बसवलेत त्यांनी जो बहीण भावाच्या नात्याचा उल्लेख केला त्याच्यामध्ये कोणाचा अपमान झाला बहीण भावाचा नातं पवित्र मानतो आम्ही त्या नात्याचा तुमचा एक विवत्स विकृत बुद्धी नासलेला माणूस आणि दुर्दैवाने तो सांस्कृतिक मंत्री एवढा असंस्कृत मंत्री असंस्कृत माणूस राज्याचा सांस्कृतिक मंत्री असू शकतो काय संस्कार त्याच्यावरती तुम्ही तुम्ही केलेत आणि तो आमच्याकडे करतोय ज्यांना असं वाटतं की इकडे जरा काही बोललं की महिलेचा अपमान झाला त्यांना सांगायचंय की पहिले जाऊन त्या मुनगट्टीवारच्या मानगट्टीवरती आणि संपूर्ण देशातल्या महिलांची माफी तुम्ही मागा महिलांचा अपमान महिलांचा अपमान मणिपूर मध्ये काय झालं होतं गेलेत प्रधानमंत्री तिकडे अगदी गेल्या काही दिवसांपूर्वी याच राज्यातला एक मंत्री सुप्रियाताईला ताईला शिबिर येतोय आणि कोणाला काही पडलेलं नाही कुठे गेले ते भाजपवाले नीतीवान भाजपवाले तुमच्याकडनं आम्हाला हिंदुत्वाची शिकवणी लावण्याची गरज नाही आणि देशप्रेमाची तर तुम्ही बातच बोलू नका तुमच्या रंगाम रक्तामध्ये देशप्रेम आहे की नाही हेच आम्हाला तर ता शोधावं लागेल पण तुम्ही दहा वर्ष देशाला लुटून टाकलं जास्त मुलं होतील त्यांनाही काँग्रेस संपत्ती वाटून टाकेल अहो इकडे माझ्या शेतकऱ्यांची तर मुलं आत्महत्या करतायत काम नाही त्यांना शेतमालाला भाव नाही म्हणून आत्महत्या करतायत त्यांच्यासाठी कधीतरी तुम्ही दोन शब्द तुमचे खर्ची खातले होते नुसतं आम्ही याव करून त्या करून सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं पुढच्या तीस वर्षात आम्ही काय करणार अहो गेल्या दहा वर्षात तुम्ही काय केलं त्याचा पहिला हिशोब आम्हाला द्या आणि मग पुढच्या तीस वर्षाकडे जाऊ पण दोन हजार चौदा साली त्यांनी जी जी काय वचन काढली होती म्हणून मी म्हटलं भ्रमाची लंका थापड्यांची लंका शेतकरी आलेत का या अहवालमध्ये आलेत मग खरं बोलायचं मी तुम्हाला प्रश्न विचारतो तुम्ही खरं बोलायचं गेल्या दहा वर्षात किती शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झाले झालं असेल तर मला आनंद आहे किती शेतकऱ्यांना खरोखर पीक विम्याचे पैसे हे त्यांच्या नुकसान भरपाई प्रमाणे मिळाले वर करावं तुम्ही शेतकरी तसाच रथ ठेवलेला आहे आता कुठेतरी येऊन तुम्ही शेतकऱ्याकडे घरी म्हणून जाल तुमचा डबा घेऊन पण शेतकऱ्याच्या तुमच्या मध्ये नाहीये एक तर हा विदर्भ अहो आम्हाला सुद्धा माहितीये की विदर्भ हा थोडासा नाही म्हटलं तरी विकासात मागे राहिलेला आहे ज्याला बॅकलॉग बॅकलॉग हा शब्द वापरला जातो तु। मग दहा वर्ष तुम्ही केंद्रामध्ये बसला होता दहा वर्षाचं राज्याचं सरकार एक मधलं अडीच वर्ष सोडलं तर तुमच्या हाताखाली आहे ना पहिले पाच वर्ष तर होतो गेली दोन सव्वा दोन वर्ष तुम्हीच आमच्यातले गद्दार घेऊन तिकडे तुम्ही राज्य करता आहात मग विदर्भाचा विकास तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये का केला नाही एक तर शेतकऱ्याला तुम्ही उपवाशी ठेवलाय जे तरुण तरुण इथे शिकतायत शिकलेत त्यांच्यासाठी एक उद्योग विदर्भामध्ये मोदीजीने आणलाय तुम्ही सांगा मला कुठे गेले उद्योग गुजरात जिथे जातो तिकडे ज्याना ज्याना प्रश्न विचारतो तेच सांगतायत की आमच्याकडे उद्योग आलाच नाही सगळे उद्योग गुजरातला गेले का महाराष्ट्राबद्दल एवढा आकस का विदर्भाबद्दल एवढा आकस का आज कोणत्या तोंडाने तुम्ही मतं मागतायत काय अधिकार तुमचा मत तुम्हाला मत मागण्याचा आहे आम्ही महाविकास आघाडी म्हणून तुमच्यासमोर ताटमाने नेतो आहोत आलो आहोत कारण आम्हाला अधिकार आहे अडीच वर्षाच्या सत्तेच्या काळात याच विदर्भातल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी मुख्यमंत्री म्हणून घोषणा केली होती दोन लाखापर्यंत पीक कर्ज मी मुक्त करून टाकेन आता तोही प्रश्न विचारतो मिळाला होतो की, की नाही तेही सांगा आपत्ती आल्यानंतर जी काय मदत तुम्हाला मिळत होती ती एनडीआरएफ एस एफ ते ठेवा बाजूला मिळाली ना मी तुम्हाला सांगितलं होतं की फक्त एका अंख्यावरती आणि मिळाली होती हे तुम्हाला नुसते अंगठे दाखवत आहेत मिळत काहीच नाही धड म्हणजे निर्मला सीतारामनबाई त्यांनी जे शेवटचा अर्थसंकल्प भाजपाच्या राजवटीचा मोदी सरकारचा होय मी मोदी सरकार म्हणतो कारण आम्हाला भारत सरकार पाहिजे मोदी सरकार नको आहे आम्हाला भारत सरकार पाहिजे पण सीतारामनबाईंनी जो शेवटचा अर्थसंकल्प संकल्प मांडला होता त्याच्यामध्ये चार जाती एक शेतकरी महिला गरीब आणि युवा जा या चार जातींपैकी एक तरी मला तुमच्या लेखी असलेली जात दाखवा की दहा वर्षाच्या कारकिर्दीवरती ती समाधान व्यक्त करते दाखवा ना महिला समाधानी आहेत शेतकरी समाधानी आहेत गरीब समाधानी आहेत युवक समाधानी आहेत त्या सीतारामनबाईंच बरं आहे की त्यांनी सांगितलं माझ्याकडे पैसेच नाही आहेत मी आता निवडणूक नाही लढणार बरं ठीक आहे पण निवडणूक लढणार नाही म्हणून गप्पने बसल्या त्यांनी परत आणखीन एक वक्तव्य केले की आम्ही निवडणूक रोखे पुन्हा आणणार म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षात या लोकांनी आठ ते दहा हजार कोटी रुपये खाल्ले आणि काँग्रेसला सांगताय की तुम्ही देश लुटला काँग्रेसच्या खात्यात किती आहेत काही काय दोन तीन पाचशे सहाशे कोटी आणि ते सुद्धा आता फ्रीज करून टाकले होते मग काँग्रेसच्या खात्यातले पैसे काढा आणि भाजपच्या खात्यातले पैसे काढा कोणी देशाला लुटलं आपण एक गोष्ट खरी बोललेत मोदीजी एक गोष्ट खरी बोलले की जे काँग्रेसला सत्तर वर्षात नाही जमलं ते आम्ही करून दाखवलं कारण सत्तर वर्षात जे काँग्रेस लुटू शकली नाही आणि अडीच वर्षात लुटून दाखवलं आणि आता लुटीचा पैसा सगळीकडे दिसतोय काय होर्डिंग लावतायत काय जाहिराती करतात नुसते पेपर भरबटून टाकतायत हा कुठून आला पैसा कोणाचा पैसा आणि शेतकऱ्यांना तुम्ही जे सांगतात की नमो सन्मान काय प्रधानमंत्री सन्मान योजनेतले तुम्हाला पैसे मिळाले का अनेक जणांना फोन येत आहेत कालच्या सभेत विचारलं सभेतले लोक सुद्धा बोलले येत आहेत फोन तुम्हाला पण आले असतील आले ना मग आम्ही भाजप कार्यालयातून बोलते कोणतरी महिला असते मी मग ते नाव वाचतात अमुक अमुक यांच्याशी मी बोलते का हो बोलत आहे मग तुम्हाला प्रधानमंत्री सन्मान योजनेतले पैसे मिळाले का मग तो सांगतो मिळाले मग तु, तुम्हाला आनंद होईल की तुमच्या सारख्या अकरा कोटी ते थाप अकरा कोटी लोकांना या योजनेचा लाभ झालाय मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान करणार ना पण एक फोन माझ्याकडे कोणीतरी पाठवला चांगलं आहे ते पंधरा मिनिटाचं आहे ना तर पवार साहेब आपण भाषण करायची गरज नाही एवढ्या त्या शेतकऱ्यांनी त्या महिलेला सांगितलं आणि शेवटी ती बोलते मी पण नाही भाजपला मतदान करणार सगळे का बरं करावं दुसरा एक फोन आहे त्याच्यामध्ये तेच सांगतायत की सहा हजार रुपये तुम्हाला मिळाले ना ते मिळाले मग तुला पण लक्षात घ्या समजा शेतकऱ्यांनी वर्षाचं एक लाखाचं खत घेतलं खतावर जीएसटी किती आहे अठरा टक्के म्हणजे एक लाखाचं खत घेतो तेव्हा किती पैसे जातात अठरा हजार कोणाच्या खिशात आणि त्याच्यात ते तुम्हाला किती येतात मग उरलेले बारा हजार कोणाच्या खिशात करा हा त्यांचा उद्घोष करा अरे म्हणजे तुमचाच खिसा कापून तुम्हाला भीक आहेत आणि उपकार केल्याचा आव आणतायत ही राजवट तुम्हाला परत पाहिजे हातपान करणारी राजवट शेतकऱ्यांना उपाशी ठेवणारी राजवट बेकारी वाढवणारी राजवट ऐंशी कोटी लोकांना आम्ही मोफत धान्य देऊ अहो ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य नका देऊ त्यांना रोजगार द्या त्यांना रोजगार द्या त्यांना अभिमानाचं जीवन द्या आणि म्हणून मी जे काल सांगितलं तेच पुन्हा सांगतोय की मोदी गॅरंटी ही गॅरंटी कसली भ्रष्टाचार कर आणि भाजपात या आपका बाल बी नाही बाका होगा पण जर का तुम्ही न घाबरता आमच्याशी लढलात तर अनिल देशमुखांसारखं तुरुंगात टाकून पण तरी सुद्धा अनिल देशमुख जी तुमचं मी जाहीर अभिनंदन करतो की तुम्ही घाबरला नाही झोपला नाही तुम्ही लढत राहिलात आणि आज सुद्धा या लढाईमध्ये आहात पण ही गॅरंटी मोदींची असेल तर जो जाहीरनामा इंडिया आघाडीचा आहे जो जाहीरनामा जर आवश्यक असेल तर येत्या एक दोन दिवसामध्ये महाविकास आघाडीचा येईल केंद्रात सरकार आल्यानंतर महाराष्ट्रात राबवण्याचं वचन मी तुम्हाला देतोय मी देतोय माझं वचन आहे एका बाजूला आम्ही करून दाखवलेल्या गोष्टी होय करून दाखवलेल्या गोष्टी आहेत तुम्ही जे काय म्हणताय ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य आहोत दहा रुपयात शिवभोजन आम्ही सुरू केलं ते आज सुद्धा चालू आहे आरोग्य व्यवस्था असेल नोकऱ्या असतील शिक्षण असेल या सगळ्याची जबाबदारी घेऊन जसं बळवंतराव तुम्ही अॅफिडेव्हिट केले ना तसं मी सांगतो की मोदी गॅरंटी आणि उद्धव ठाकरेचं वचन निवडा तुम्हाला काय निवडायचं आणि एक मुद्दा तो म्हणजे या लोकांना आता पुन्हा जी निवडणूक जिंकायची ती निवडणूक त्यांना एवढ्या आकडे का जिंकायचंय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान त्यांना बदलायचंय काल अमित शाह कुठंतरी बोलले की नाहीतर काय कुठला तो कायदा शरीयत काय का त्यांनी देश चालवणार का नाही आम्ही आमच्या बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या आधारावरतीच देश चालवणार तुम्हाला संविधान बदलायचंय आम्ही तुम्हाला बदलू देणार नाही आणि तसं जर का पाहिजे असेल तर आपला खासदार सुद्धा बळवंत पाहिजे आणि आज जे खासदार तुमच्यासमोर उभे राहिलेले उमेदवार म्हणून त्यांना विचारा की तुम्ही माझ्या अमरावतीतल्या गोर गरिबांसाठी शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रातले उद्योग आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात एखाद गुजरातला नेत असताना संसदेत किती वेळा याच्या विरुद्ध बोललेला आहात किती वेळा बोललाय आणि त्याच करता आपल्यामध्ये फूट पडता कामा नये अगदी आपल्यातले सुद्धा काही नाराज होऊन इकडे गेले असतील त्यांना सुद्धा सांगतोय ही लढाई ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाही आहे लोकशाहीचं एक सुद्धा मत फुटता कामा नाही जर का ते फुटलं तर कपाळ करण्याचे आपण ठरू आणि पुढच्या इतिहासात आपली नोंद होईल अरे यांना यांना हरवण्याची संधी आली होती पण हे आपापसात फुटले आणि हुकुमशाही माथ्यावरती लागली तर मला वाटतं ते पाप आपल्या आता होता कामाने मी सर्व शिवसैनिकांना हात जोडून विनंती करतोय तुम्ही कट्टर शिवसैनिक आहात शिवसेना प्रेमी आहात आहात ना मा एक मा तिकड़ तिकड़ जाओं आपले एक सुद्धा मग तिकडे तिकडे जाऊन देता कामा नये आपल्यातले बरे जरी तिकडे जाऊन उभे राहिले असले तरी सांग ही वेळ आता नाही तुला मी मत देणार नाही माझं मत या वेळेला महाविकास आघाडीच्या बळवंतरावाला आणि काँग्रेसच्या हातालाच आहे आणि ही हुकुमशाही इथल्या इथेच आपण गाडून टाकण्याची आपल्याला आता गरज आहे आणि मला वाटतं एकदाच फक्त हात वर करून काल जो एक मुद, मुद्दा मांडला होता ती कोणती घोषणा जै भवादी, जै भवादी, भवादी। हा जरा ध्यान जरा पुढची अरे जय भवानी जय शिवाजी आणि हा भवानी मातेबद्दलचा असलेला आकस हा आकस त्याला सुद्धा आज आपल्याला बोट माती द्यायची आहे आणि भवानी मातेचं तेज काय असतंय ते त्या आपल्या महाराष्ट्र द्वेष्ट्या सरकारला दाखवून देऊ ही शपथ घेऊ आणि बळवंतरावांना प्रचंड मताधिक्याने निवडून देऊ आपली जय आदरणीय उद्धव साहेब खऱ्या अर्थाने आपण तुम्ही मणिपूरचा उल्लेख केला साहेब तेव्हा एवढच म्हणेल की सतरा रुपयाची मच्छरदाणी देऊन खऱ्या अर्थाने महाभारतात साहेब एकच दरवादी उघडी पडली होती पण इथे आमच्या मेळघाटात उद्धव साहेब सतरा रुपयाची मच्छरदानी देऊन लाखो द्रौपदी उघड्या पाडल्या ला ते गेल्या तेव्हा खऱ्या अर्थाने एवढंच पडेल अंधार फार झाला आता दिवा पाहिजे या महाराष्ट्राला पुन्हा एकदा बाळासाहेबांचा उद्धवा पाहिजे उद्धवा では。

गाडी म्हणते काही जपा, तुम्हाला जपान तुम्ही जपानचे देश चालवते का हो

तो देखो やっぱりなんだろううんなんでしゃべるにされるけどもう苦しくなってきてきたですよ。プラダニー ピガमा न

हे शर्मा राई साहेब आपण तीन जडण एवढं जास्त पडते तरी हां तुमच सुविदा काय तरी बोलूनच पर्यंत नाही काहीतरी 31 पर्यंत 20 20 सगळेच नाही दोघं नाही एवढं बंडला का